नमस्कार मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय चोराडे फाटीवर आणि याच मैदानासाठी वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सज्ज आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या अमित बाडा यांचा हा देखील सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? सर्जा आणि चिमण्या एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, चिमणीसोबत आपल्याला साई पाहताना दिसेल नक्कीच. मित्रांनो, चिमण्या आणि साईला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपला लाडका वेगा शेवट सर्जा, सर्जाच पायरा कोण असेल? तर सर्जासोबत आपल्याला चिक्या, कारण चिक्या किंवा फायर पाहताना दिसेल. मित्रांनो, एक धप्पा म्हणून जर वेगा शेवट सर्जा आणि वेगाचा बादशाह चिमण्या हा जोड पाहताना दिसला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, या मैदानात एक नंबर बक्षीस बक्षीस असणार आहे 81,000 आणि हे मैदान तुम्ही नक्कीच प्रीती लावायला पाहू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.